बदलापूर अत्याचार प्रकरणात आरोपी अक्षय शिंदेला आज कोर्टात हजर करण्यात आले. उल्हासनगरमधून कडेकोट बंदोबस्तात पोलिसांनी आरोपीला कोर्टात आणले. मागील सुनावणीत आरोपीला 25 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती, जी आज संपली आहे. कोर्टाने यावेळी आरोपी अक्षय शिंदेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात शाळेचे अध्यक्ष, मुख्याध्यापिका, सेक्रेटरी यांना आरोपी म्हणून दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी या प्रकरणात अजूनही तपास सुरू ठेवला आहे. कोर्टाने या प्रकरणात सर्व शक्यतो घटकांची तपासणी करावी, असे आदेश दिले आहेत. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपींवर भारतीय दंड संहितेच्या IPC विविध कलमांखाली गुन्हे दाखल आहेत. न्यायालयाने या प्रकरणात आरोपींना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे पुढील तपासासाठी पोलिसांना वेळ मिळणार आहे. हे प्रकरण गंभीर असून या प्रकरणाचा सखोल तपास करून न्यायालयीन प्रक्रियेत दोषींवर कठोर कारवाई होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
कोर्टामध्ये MCR झालेला आहे आरोपीला आणि त्याच्यामध्ये 3 आरोपी त्यांना पाहिजेत. मुख्याध्यापिका, संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी त्यांना पाहिजे असलेले आरोपी आहेत. त्यांना त्यांनी आरोपी बनवले आणि सेक्शन ऍड केलेले कलम 6 आणि 21 नुसार. कलम 6 मागच्या FIR मध्ये लावला नव्हता, तो ऍड ऑन केलेला आहे. आमची पण तीच मागणी होती की सेक्शन 6 हे लावलं नव्हतं, परंतु ते आता पोक्सो ऍक्ट नुसार ते सेक्शन 6 लावलेलं आहे.
पोलीस कोठडीची मागणी केली होती का तुम्ही?
पोलीस कस्टडी आम्ही मागणी केली होती, परंतु त्यांनी रिपोर्टच पोलिसांनी MCR आणलेला आहे.
तर सेक्शन 6चं महत्व काय आहे?
त्यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे त्यांना 20 वर्ष किंवा जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट पनिशमेंट आहे.
न्यायालयीन कोठडी किती दिवसाची?
14 दिवसाची न्यायालयीन कोठडी.